स्वागत.
नागराज सुतार स्टेज पाशी या.
रजत वागणे, रोहित वागणे स्टेज जवळ या.
यायचं.
सागर, सागर शिंदे मागे तुमच्या बघा माग बिल्ले नको त्यांनी लावली तीन बिल्ल नको सेवन सेवक झाली ती आता सगळी इथं.
हॅलो.
अय
सोडा बापू 20 सोडा.
जयपाल भाऊ माणसं काढा की.
माझा ह्यो चुकला आणि माझा त्यो चुकला, स्वतःच स्वतः शोधा.
हनुमान साळुंके आपण या ठिकाणी माईकची संपर्क साधायचा.
जयपाल भाऊ माणसं काढा सगळी तिथली.
प्रवीण हनुमान साळुंके, सुहास पाटील कवलापूर.
हा आत्ता अजून एक बघा, मगाशी 1.5 अधिक 2.5 4 तोळं गेलं ना, आता 3.5 तोळ्याची चेन गेली. रेशो वाढतच चाललाय. <laughs> सावधान. अय वाडीकर,
आहेत चोर आज मालामाल आहेत.
रामोशी वाडीकर इकडे या. हा एक पाकिट सापडलेलं आहे, कोणाचं असेल त्याने घेऊन जा. हेअरस्टाईल जोरात केलं या.
वा वा, वळवा 20 वळवा बापू.
राजू अब्दुल जमादार,
प्रवीण मंडले फौजी शिरढोणकर या ठिकाणी या.
राहणार खटखोळे, माळ पट्टण कोडोली, पट्टण कोडोली, पट्टण कोडोली, कोल्हापूर हातकणंगले या स्टेजकडे.
विकास सर,
हो आत्ता पुकारलं की 3.5 तोळ्याची चेन गेलेली आहे.
विकास सर,
जर कोणाला सापडली असेल तर त्यांनी प्रामाणिक आणून द्या, आपला या ठिकाणी सन्मान केला जाईल.
Vikas sir, Vikas sir,
3.5 तोळ्याची चेन पडली, ज्याला सापडली तो 3.5 मिनिटाच्या आत मैदानातनं बाहेर जाणार.
अविनाश खाडे
Vikas sir
हा
पंजारवाडी, आपण कुठं असाल स्टेज जवळ या.
11 नंबरला.
थांबा,
हो थांबा विकास सर,
बोला की दादा.
11 नंबर त्याला
बापू काय झालंय?
दादा आवाज पोचत नाही इकडं.
हॅलो 11 नंबर मध्ये ऑब्जेक्शन होतं, आपण 5ला निकाल दिला
हा
सुटला.
होता.
बऱ्याच दीर्घ विश्रांतीनंतर गट क्रमांक या मैदानातला 20 सुटला आणि 20चा रणसंग्राम चालू झाला. सुंदर अशा गाड्या पाहतात, सुंदर अशा गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय विसावा बैलगाडी मालक सेमीला पात्र? अतिशय सुंदर, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली आणि मालकाचं नाव उज्ज्वल करतोय अजून सुद्धा.
अय उडी मारणार.
या बैलगाडी क्षेत्रातला एक आगळा वेगळा बैल आहे हा.
एवढं निकाल दे.
दादा, तुम्ही मगाशी जे काय बोलत होता तेव्हा आवाज या ठिकाणी पोहोचला नाही.
वळवा.
ए ए दादा काय सांगतात ऐका की.
बापू, 21 वळवायचा आहे. हा, बोला दादा.
सर, हरी आलाय, हरी पैलवान आलाय.
हरीला लावून द्या इकडे. हरिभाऊ या इकडे, चला. वळवा, 21 वळवा. अय गावाले, अय का उभा आहे आपण तिथं हसूड घेऊन?
अय, ओप्पोचा मोबाईल हरवला आता.
त्या तासात गाड्या येत राहू, या ना बाहेर.
कोणाला सापडला आणून द्या.
थांबू का गाड्या, थांबू का?
हॅलो.
अहो, आता तेच पुकारलं की ओप्पोच पुकारलं की.
नवलच वाटायला लागले ह्यांना.
Sir, sir.